नमस्कार मित्रांनो, सर्वजण कसे आहात? आशा करतो तुम्ही ठीक असाल, बरे असाल. आता श्रावण चालू झालेला आहे. आता आपल्या चाहूल लागलेली आहे आपल्या बाप्पाच्या आगमनाची. तर कसं आहे की आता हे बाप्पा तयार कुठे होतात, तर त्यासाठी आज आपण जाणार आहोत hamrapur विभागातील kalave या गावामध्ये. आपण मागचा व्हिडिओ देखील बाप्पा तयार कसे होतात हे देखील पाहिलं आहे. तर त्याच्यामध्ये फक्त मूर्ती कशी घडवली जाते हे पाहिलं आहे. आज आपण जिथे जाणार आहोत तिथे मस्त अशा सुंदर अशा रंगबेरंगी रंगरंगोटी केलेल्या मूर्त्या आहेत आणि मूर्तीला एकदम सजवण्याचं काम चालू आहे. तर ते पाहण्यासाठी आज आपण जाणार आहोत. चला निघूया आपण.
नमस्कार. कलाकृतीने भरलेल्या या सतीश चित्रशालेमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे.
तर आपण आता कारखान्यासमोरच आहोत. आपल्या या pen hamrapur विभागातील तुम्हाला जी सर्व काही गावे आहेत तिथे तुम्हाला गणपती कारखाने दिसेल. त्यापैकी आपण एक कारखाना निवडलेला आहे, सतीश चित्रशाला. चित्रशालेमध्ये या कारखान्यामध्ये आपण प्रवेश करूया आणि बरेच काही म्हणजे मूर्त्या वगैरे जे रंगरंगोटी आहे ती पाहून घ्या आणि आपण त्या मूर्तीमागे जो कामगार मेहनत करतो ना ती देखील आता आपण पाहून घेऊया. आता आपण चित्रशालेमध्ये प्रवेश करूया. आपण आता कारखान्यात प्रवेश तर करत आहोत आणि समोर कारखान्याचे मॅनेजर देखील आहेत. नमस्कार. नमस्कार. कारखाना पाहायला आलो तुमचा. चला आता आपण मॅनेजरची परमिशन मिळाली म्हणजे टेन्शन नाही आहे. कारखान्यात आपण प्रवेश केलेला आहे. आता सर्वप्रथम आपण म्हणजे मूर्ती वगैरे आहेत ना त्या पाहून घेऊया आणि नंतर मूर्ती पाहिल्यानंतरच पुढे आपण कलाकारांची जी मेहनत आहे ती देखील पाहायला जाऊया.
कारखान्यात आपण प्रवेश केल्यावर समोरच हे प्रदर्शन आहे. प्रदर्शनात गणपतीच्या सुरेख अशा मूर्ती आहेत. आपल्याला जी मूर्ती आवडली असेल त्या मूर्तीचा नंबर आपण व्यवस्थापनास सांगून ती मूर्ती आपण बुक करावी. आता सर्व मूर्ती आपण पाहून घेऊया.
प्रदर्शनामध्ये आपण आता आपले गोड बाप्पा त्यांचे सुरेख स्वरूप जे आहे ते उत्कृष्ट पेंटिंग आहे ते आपण पाहिलेच आहे. बघा आता आपण कारखान्यात प्रवेश तर केलं आहे. समोर कलाकार काही दिसलेले आहेत. खरं अर्थ म्हणजे कसं की गणपती म्हणजे कसं होतं की एक माती असते आणि कलाकार काय करतो त्या मातीमध्ये जीव टाकतो. जसं की आपण आपल्या म्हणजे पुस्तकाच्या दुनियेमध्ये कसं असते, शाई असते आणि कागद असतो, परंतु लेखक जो असतो तो काय करतो की त्या म्हणजे पुस्तकाला जिवंत करण्याचं काम करतो. त्याचप्रमाणे गणपती कारखानाचे देखील जे कलाकार आहेत ते देखील एक फार मोठे असे एक त्यांना शास्त्रज्ञ म्हणावं लागेल. तर फार असे कलाकार आपण बघतो की गणपतीची मूर्ती आहे, त्याची घडण वगैरे कशी होते, त्याची पेंटिंग वगैरे कशी होते, का त्या मूर्तीमध्ये जिवंतपणा येतो. तर तो जिवंतपणा पाहण्यासाठी आपण आता या कारखान्यामध्ये आलेलो आहोत आणि कलाकारांचं त्यांचं काम चालूच आहे. त्यांना देखील थोडेफार प्रश्न विचारा, पण प्रश्न नाही विचारले तरी जमेल, कारण आपण गेल्या वर्षी आलो होतो, प्रश्न विचारला होता. सतत प्रश्न विचारून म्हणजे कसं आहे, एखाद्याची सिक्रेट गोष्ट असते तर ते विचारणं पण बरोबर वाटत नाही आहे. जाऊया आपण पुढे.
मूर्ती घडवताना कारागिरीची मेहनत खूप छान अशी भावते. आपण प्रवेश तर केलेला आहे. सर्वप्रथम आपण मूर्त्या पॉलिश करण्याचं काम चालू आहे. हे समोर एक सोडून तीन असे भाऊ बसलेले आहेत. लहानपणीची गोष्ट आठवते, आपण एखादी मूर्ती पाहिली की जवळजवळ 100 वेळा तिला पाहायला जायचं, म्हणजे आपल्या मूर्तीचं काम कितपर्यंत आलं हे महत्त्वाचं, आणि येऊन इकडे आपल्या सवंगडांना सांगायचं. पुढे जाताना मध्येच एका कोपऱ्यामध्ये हे भाऊ बॉडी कलर मारताना दिसले.
काय म्हणावं की मूर्तीचं काय रूप असतं, म्हणजे कसे असते की एक माती असते आणि मातीला नंतर आकार दिला जातो आणि त्याला सुंदर असा रंगवला जातो. अनेक मूर्त्यांचं काम रंगवण्याचं चालू आहे, आपण जर पाहत असाल. आणि हे सर्व काम करत असताना लक्ष वेधून घेतलं आहे ते आखणीवाल्यांनी. आखणी म्हणजे मूर्तीमध्ये जिवंतपणा आणणे हे या कलाकाराचं मुख्य वैशिष्ट्य आहे. आणि या आखणीनुसारच आपल्याला सुंदर अशा दागिन्यांना सुंदर असं स्वरूप प्राप्त करण्यासाठी जे शाईन कलर दिला जातो, गोल्डन कलर, तो एक विशेष असं आकर्षण असतो. म्हणजे दागिने कसे खुलून दिसले पाहिजे. आपला बाप्पा व्यवस्थित सजवला की नाही किंवा त्याच्या कपड्यांना कोणता कलर दिला ही शेडिंगवाला मुख्य भूमिका पार पाडतो. म्हणजे शेडिंगवाल्याकडे देखील एक विशेष असं आकर्षण असतं. काय म्हणावं की गणपती कसाही अवस्थेत असो, कुठल्याही रंगात असो, आपण नेहमी त्याच्याकडे लक्ष देतो. बघितलं, ज्याप्रमाणे आपल्या गणपतीचं स्वरूप त्याप्रमाणे त्याला रंगवलं जातं. आणखी एक असा कारागीर असतो, तो पण देखील महत्त्वाची भूमिका पार पाडतो, कारण मूर्ती साच्यामध्ये निघालेली असते आणि तिथे त्याला व्यवस्थित आकार येण्यासाठी हा कारागीर महत्त्वाची भूमिका पार पाडतो. या कारखान्याला फार असं मोठं गोडाऊन आहे. इथे रंगवलेल्या मूर्ती स्टोअर केल्या जातात. समोर जे आपण पहिल्यांदा पाहिल्या ते फक्त प्रदर्शन होतं, तिथे फक्त मूर्ती पसंत करायची आणि इथल्या गोदामातून घेऊन जायची. या कारखान्यातल्या मूर्ती परदेशात देखील निर्यात होतात, हे फार मोठे वैशिष्ट्य आहे.
तर आता आपण संपूर्ण कारखाना पाहिला आहे, प्रदर्शन पाहिलं आहे, उत्कृष्ट पेंटिंग आहेत आणि उत्कृष्ट म्हणजे गोडाऊन जे आहे ते गोडाऊन देखील पाहिलं आहे आणि कामगारांची मेहनत पाहिली आहे. तर आता आपल्या समोर जे आहेत ते या कारखान्याचे ओनर तसेच विद्यमान ग्रामपंचायत सरपंच kalave. खऱ्या अर्थाने कसं आहे की एखादा राजकारणी चेहरा आपल्या जर ब्लॉगमध्ये येत असेल तर आपण देखील त्यांचे स्वागत करतो. कारण कसं की आपल्या ब्लॉगला एक सेलिब्रिटीचं स्वरूप प्राप्त मिळतं आणि ब्लॉगला जर सेलिब्रिटी स्वरूप प्राप्त मिळालं की कुठे तो राजाश्रय मिळतो आणि राजाश्रय मिळायला लागला की समजायचं की आपली पुढचा जो प्रवास आहे तो खूप छान आहे. धन्यवाद. तुमचा जो कारखाना आम्ही बघितला, मस्त वाटला आम्हाला आणि नक्कीच मी एक गॅरंटी देतो की नक्कीच प्रेक्षकांच्या पसंतीला हा आपला कारखाना येईल. आणि आपल्या कारखान्याची चित्रीकरण करून दिल्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभार मानतो. तर आता आपण जाऊया आपल्या पुढच्या प्रवासाला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.